नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता पोहे म्हटलं की सर्वांच्या घरचं फेवरेट नाश्ता, खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये बनला जाणारा पोह्यांचा हा नाश्ता सर्वांनाच खूप आवडतो. पण पोहे बनवताना एकदम लगदा होतो किंवा ते खाताना चिवट होतात किंवा ते जास्त वेळ टिकून राहिले की ते कोरडे लागतात आणि त्याची चव सुद्धा निघून जाते. या सर्व चुका टाळायच्या असतील तर ही रेसिपी नक्की पहा. कोणीच न दाखवलेली पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला इथे एक मोठी वाटी पोहे घ्यायचे आहे. मी हे पोहे 4 ते 5 जणांना पुरतील इतक्या प्रमाणामध्ये दाखवत आहे. वजनी प्रमाणामध्ये 250 ग्राम इतके पोहे आहेत आणि तुम्ही मुठ्ठीने बघायला गेलं अशा मुठ्ठी घेऊन 4 मुठ्ठी इतके पोहे आहेत. आता पोहे आपल्याला कधीही बनवायचे असतील तर त्याला चाळून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक जण काय करतो, डायरेक्ट पोहे मोठ्याशा भांड्यामध्ये टाकतो, त्याला धुतो आणि मग लगेच पोहे बनवायला घेतो. ही चूक टाळायची आहे. अगोदर आपल्याला ह्याला चाळून घ्यायचं आहे. चाळण्याने काय होतं, ह्याच्यामधलं पावडर बाहेर निघतं. म्हणजेच की पोह्यामध्ये जी पावडर असते ती चाळून नाही घेतली आणि तुम्ही असंच डायरेक्ट बनवलं तर त्याच्यामुळेच लगदा होतो आणि पोहे चिवट लागतात खाताना. जास्त वेळ सुद्धा पोहे टिकून राहिले तर त्याला चव येत नाही आणि कोरडे कोरडे लागतात. म्हणून त्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. शिवाय हे पोहे भट्टीमधून भाजून बाहेर काढतात, त्याच्यामुळे काय होतं, भरपूर करपलेले पोहे मध्ये असतात किंवा काळे पोहे तयार झालेले असतात किंवा काळे काळे मातीचे कण असतात, ते सर्व बाहेर निघून जायला पाहिजे. म्हणून ह्याला चाळणं फार महत्त्वाचं आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे मी चाळून घेतो, मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आपण पाहू शकता पोह्याची पावडर खाली पडलेली आहे. असं पावडर खाली पडायला पाहिजे. आणि हे मी जाड पोहे घेतलेले आहेत, हे तर सर्वांना माहिती आहे, हे तर बेसिक आहे. चिवड्याचा पातळ पोह्याचा वापर करायचा नाही. आज मी तुम्हाला मुंबईच्या रस्त्यावरच्या गाडीवर बनणारे पोहे बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा बटाटा पोहे. कोणती अशी पद्धत वापरतात ती टीप आणि टीप मी तुम्हाला आता सांगत आहे. आणि दुसरी चूक काय करतात, पोहे तुम्ही भांड्यामध्ये धुवून घ्यायचं नाही, असं चाळणीमध्ये धुवून घ्यायचं आहे, नळाखाली किंवा वरतून पाणी ओतायचं आहे. त्याच्याने काय होतं, एक्स्ट्रा पाणी खाली निघून जातं. पाण्याचा ह्याच्यामध्ये ओलावा जास्त प्रमाणामध्ये राहील तर ह्याचा लगदा सुद्धा होऊ शकतं. म्हणून ह्याला धुवून घेणं फारच गरजेचं आहे, ते सुद्धा चाळणीमध्येच धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत चाळणीमध्ये आणि पाहू शकता असं भांडं ठेवायचं आहे. धुतल्यानंतर थोडेसे फुगलेले आहेत पोहे. आता इथे आणखीन एक चूक करतात सर्वजण, धुतल्या धुतल्या ह्याच्यामध्ये मीठ टाकतात. तसं करायचं नाही, मिठाला सुद्धा पाणी सुटतं. तर अगोदर आपण 2 मिनिटं पोह्यांना असंच मोकळं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून पाणी खालती निघून जाईल आणि थोडेसे कोरडे होतील हे पोहे. तर 2 मिनिटं झालेले आहेत आणि पाहू शकता एकदम मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत आणि अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. मस्तपैकी असे पोहे नरम पडलेले आहेत. आता एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला पोहे काढून घ्यायचे आहेत आणि ह्याला हाताने थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, आणि इथे आपल्याला अर्धा चमचा हळद वापरायची आहे आणि सोबतच पोह्याची चव आणखीन दुपटीने वाढण्यासाठी, शिवाय पोहे एकदम मोकळे राहण्यासाठी इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरायचा आहे. इथे तुम्ही 1 चमचा साखर सुद्धा वापरू शकता, पण स्पेशली मला साखर आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये गोडवा निर्माण होतो, ते मला आवडत नाही. आता इथे चांगल्या प्रकारे पोह्यामध्ये सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. ज्यांना थोडंसं पोह्यांमध्ये गोडाचं प्रमाण पाहिजे असेल त्यांनी इथे साखर वापरू शकता. साखरेनं खास काही होत नाही, फक्त चव बॅलन्स राहते. पण मी माझ्या अनुभवाने बोलतो, साखर न वापरता सुद्धा हे पोहे चविष्टच होतात. पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे हळद मिक्स झालेली आहे आणि लिंबूसुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. पोह्यांना जास्त वेळ आपल्याला मोकळं सोडायचं नाही, नाहीतर कडक आणि एकदम पानचट लागतील. म्हणून पोह्यांमध्ये लिंबू, हळद आणि मीठ एकजीव केलं की लगेच आपल्याला पोहे बनवायला घ्यायचं आहे. आणि हळद अगोदरच का मिक्स केलेली आहे, कारण की हळद पोह्यांना चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे. आपण कुकिंग करताना पोह्यामध्ये हळद मिक्स करतो, त्याच्यामध्ये पोह्यांना हळद चांगल्या प्रकारे लागलं नाही तर थोडेसे पांढरेच राहतात पोहे. आता फटाफट आपण हे बटाटे पोहे बनवायला घेऊ. आता इथे मी पॅनमध्ये अगोदरच 2 मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे, म्हणजेच की पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणेला 2 मिनिटापर्यंत आपल्याला मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा बदामी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजेच की लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता, मस्त असा लाल रंग आलेला आहे शेंगदाण्याला आणि कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. आता काय करायचं, ह्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्यापेक्षा जास्त आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं नाही. आता ह्याच तेलामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा असं कापून घेतलेला आहे, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. कच्चा बटाटा आहे बरं का. आणि गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि बटाट्याला सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे, ह्याला नरमपणा येईपर्यंत. असं अगोदरच तयारी करून घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजेच की शेंगदाणे आणि बटाटे असं तेलामध्ये अगोदरच परतवून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही काय करणार, पोहे भिजत घालणार आणि मग ही तयारी करत बसणार. त्याच्याने काय होणार, पोहे जास्त प्रमाणामध्ये मोकळे होणार आणि कडक होणार, मग ते खायला पानचट लागतील. इथे फक्त मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवत आहे, तुम्हाला परफेक्ट पद्धत माहिती पडावं त्यासाठी तुम्ही अगोदरच तयारी करून घ्या. अशी असं बटाट्यांना तेलामध्ये परतून घेतलं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला पोहे बनवायचे आहेत. तर तेलाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, कारण की शेंगदाणे आणि बटाटे परतून घेतल्यावर परफेक्ट तेल झालेलं आहे. आता इथे आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडकायला लागली की 1 चमचा जिरे टाकायचा आहे आणि गाडीवरचा पोह्यासारखा फ्लेवर येण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे आणि काही वेळ आपल्याला ह्यांना परतून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे परतून घेतलं की यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता घ्यायचा आहे आणि पुन्हा काही सेकंद परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. कढीपत्त्याचं प्रमाण इथे जास्त वापरलं की पोह्याला चव सुद्धा चांगली येते आणि खायला एकदम भरपूरच चविष्ट लागतात. इथे आपल्याला जास्त वेळ कढीपत्त्याला आणि मिरचीला परतून घ्यायचा नाही, नाहीतर कढीपत्त्याला काळा रंग येईल. आता इथे मी 2 लहान आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर कांदे जास्त वापरू शकता, पण तुम्ही बटाटे वापरत नसणार तर तुम्ही इथे कांदे जास्त वापरायचे आहे. आता कांद्याचा फक्त आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकासा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्यामध्ये कुरकुरीतपणा राहायला पाहिजे, म्हणजे खाताना चव चांगली येते. थोडेसे कांदे परतून झालं की ह्या वेळेस इथे आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर वापरायची आहे. आणि इथे असा एक जिन्नस वापरणार आहे, कदाचितच तुम्ही पाहिला असेल किंवा बघितला असेल. मी नेहमी ज्या गाडीवर पोहे खातो त्या गाडीवर हा जिन्नस वापरला जातो, ते म्हणजे आहे 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट. भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरलं की पोह्याला अप्रतिम चव येते. 2 ते 3 तासापर्यंत पोहे राहिले तरी त्याची चव कमी होत नाही, अजिबात चिवट लागत नाही किंवा कडक लागत नाही. तर मंडळी, कांद्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट दिसत आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला परतून घेतलेले बटाटे वापरायचे आहेत आणि इथे कसुरी मेथी वापरायची आहे. असा हाताने क्रश करून वापरा, पोह्यामध्ये भारी चव येते बरं का. आणि पुन्हा एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. असं बटाट्याला एकाच मिनिटं परतून झालं की आणखीन भारी चव येते आणि बटाटे कच्चे जरी राहिले असेल तर आणखीन चांगल्या प्रकारे शिजले जातात. जेवढे पण मसाले वापरले आहे ह्याच्याने फ्लेवर चांगला येतो आणि हुबेहूब गाडीवर अशाच पद्धतीने बटाटे पोहे बनवले जातात. कसुरी मेथीने चांगली चव येते, म्हणून कसुरी मेथी इथे वापरायची आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला पोहे वापरायचे आहेत, ज्यांना आपण हळद लावून ठेवलं होतं, मीठ लावून ठेवलं होतं आणि लिंबू लावून ठेवलं होतं. आता ह्या वेळेस इथे वरतून आपल्याला परतून घेतलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. थोडेसे शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवतो गार्निशिंगसाठी. मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे, कारण की अगोदरच आपण मीठ वापरलेलं आहे. आणि पोहे चांगले मऊसूत आणि मोकळे होण्यासाठी पुन्हा अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून टाकायचा आहे. अगोदर आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळला होता आणि आता अर्ध्या लिंबाचा रस पिळला आहे. अजिबात चिवट लागणार नाही किंवा कडकपणा येणार नाही, म्हणून लिंबाचा रस इथे महत्त्वाचा आहे. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला जरा सुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि एक लाईक तर नक्की द्या. असं 2 मिनिटापर्यंत परतून घेतलं की पोहे 90% तयार झालेले आहेत. एकदम जोर लावून आपल्याला चमचा चालवायचा नाही, हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचा आहे, कारण की जास्त जोर लावून तुम्ही पोह्याला असं ढवळून घेतला तर पोहे मॅश होणार, मग त्याचं टेक्स्चर बरोबर येणार नाही. म्हणून हलक्या हाताने ह्याला एकजीव करायचा आहे आणि परतून सुद्धा घ्यायचा आहे. आता ह्या वेळेस तुम्हाला असं वाटत असेल की पोहे जास्त कोरडे झालेले आहेत, मला वाटत आहे थोडेसे कोरडे झालेले आहेत, तर ह्या वेळेसच आपल्याला इथे थोडंसं पाणी शिपडून घ्यायचं आहे. असं पाणी शिपडून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त वेळ जरी राहिले की अजिबात कोरडे लागणार नाही आणि खाताना एकदम मौसूद राहतील. आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. 1 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. असं 1 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे किंवा जास्तीत जास्त 2 मिनिटापर्यंत वाफवून घेतलं तरी चालेल. झाकण काढल्यानंतर थोडंसं चमचा चालून घ्यायचा आहे.
मस्त असे मौसूद मोकळे पोहे तयार झालेले आहेत. दरवेळी तुम्ही पोहे बनवतातच, पण ह्यावेळी ही पद्धत वापरून पोहे बनवा. पाहू शकता अजिबात लगदा तयार नाही झालेला आहे. किमान 3 ते 4 तास असेच पोहे राहिले तर हे खाताना कडक सुद्धा लागणार नाही, चिवट सुद्धा लागणार नाही. हे पहा, मस्त असं दाना दाना मोकळा झालेला आहे पोह्याचा आणि एकदम मौसूद झालेला आहे. चला तर फटाफट मंडळी, मी तुम्हाला आता गार्निशिंग करून दाखवतो. अगदी गाडीवर कसं करतात गार्निशिंग तसंच करून दाखवतो. तर मंडळी अशी प्लेट सजवून घ्यायची आहे. पाहू शकता काय मस्त मोकळे मोकळे पोहे झाले आहेत. एकदा अशा पद्धतीने बनवला तर दरवेळी हीच पद्धत वापरणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं पोहे प्लेटमध्ये काढून घेतलं की वरतून थोडंसं आपल्याला किसलेलं ओलं खोबरं वापरायचं आहे गार्निशिंगसाठी बरं का. असं चांगल्या प्रकारे ओलं खोबरं पसरून झालं की बाजूला ठेवलेलं थोडेसे शेंगदाणे असं पसरून घ्यायचं आहे, थोडेसे डाळिंबाचे दाणे. मंडळी मी तुम्हाला आवर्जून एक टिप देतो, नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही हे पोहे बनवून खावा, चवीला इतके भारी लागतात काय तुम्हाला सांगू. तुम्ही प्रत्यक्षात बनवून खाल्ले तुमची नक्की प्रतिक्रिया मला कळवा कसे लागले हे पोहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर पसरवायची आहे अशी वरून, जी शेवपुरीवर आपण शेव पसरवतो ना तशी शेव असं पोह्यावर पसरवून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीतपणा लागतो पोहे खाताना. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली पोह्याची नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.